ही एक नवीन नांदी असेल असं मला वाटतं, कारण शेतकरी कामगार पक्षातून भाजपवासी 10 तारखेला झालेले आणि जुने भाजपचे सर्व कार्यकर्ते हे आज मला तितकेच आज म्हणजे तेवढ्याच पद्धतीनं आणि तेवढीच उपस्थिती आज सगळ्यांची लाभली. म्हणून मला वाटतं जे आम्ही मनोमिलन मेळावा एक लावणार होतो, आज त्याचीच ही नांदी झाली. आणि मनोमिलन आणि हे सगळे याच्यासाठी लावणार होतो की आम्हाला जुना नवीन हे असं नको होतं आणि खरोखर ते आम्हाला करण्याआधीच भाजपच्या सर्वांनीच आम्हाला चांगल्या पद्धतीनं सामावून घेतलं. हे चित्र आज स्पष्ट दिसलेलं आहे असं मला वाटतं. कारण आज उद्घाटनाला आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि तीनही आमदार आणि सर्व इथे जिल्हाध्यक्ष अविनाशजी असतील आणि सगळे नगरसेवक, सगळी मंडळी, सगळे सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे बहादर कार्यकर्ते हे एक दिलाने आज इथे आले होते आणि त्याच पद्धतीनं त्याचं ओपनिंग झालं. मला अजून एक याच्यातून सांगायचं आहे की जसं पूर्वी आम्ही ज्या पद्धतीनं आमची कामाची पद्धत किंवा आम्ही चळवळीतून घडलेली सगळी मंडळी आहोत, तर त्याच पद्धतीनं हे कार्यालय आज सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. कारण येणारे किंवा असणारे नागरिकांचे प्रॉब्लेम किंवा कुणालाही कसली काही मदत असेल तर या कार्यालयातून ती 100% सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीनं आता सगळ्यांचे आता नव्याने आता जूनला येणारी शाळा चालू होणार, मग कोणाला ॲडमिशनचे प्रॉब्लेम असतात, कोणाला काहीतरी दाखल्याचे प्रॉब्लेम असतात, ही सुरुवात हे तर अगोदर करत आलोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या परंतु आपल्या पाल्यांना म्हणजे त्या पालकांसाठी ही खूप मोठी अडचण असते. तर या सगळ्या गोष्टी इथून सोडवल्या जातील असं मी सांगू इच्छितो. आणि जे आमच्या सोबत आणि जे जे आज आलेत, आज पुन्हा एकदा प्रवेश करते बरेच एकदा झालेले आहेत. मग आमच्यासोबत आता असणारे कामोठेवासी असणारे, कामोठ्यातील असणारे आमचे सगळेच, मग खरात साहेब असतील, अल्पेशजी असतील, खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी 10 तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांनाच स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ 500हून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातील खरात साहेब, आमचे सहकारी जुने, आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहेत, त्याच्यामुळे कोणालाही अडचण आली किंवा कुणालाही अडचण येऊ नये यासाठी ही मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत.